15 जानेवारी 2014 सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि तो निकाल सरकारच्या बाजूने लागला आणि खऱ्या अर्थाने त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणी देवस्थान हे मुक्त झालं. आणि त्या अगोदर बडवे उत्पादने फडकरी वगैरे यांच्या ताब्यात होतं, त्यामुळे आता हे खऱ्या अर्थाने मुक्त झालं. आणि त्याचा निकाल जो आहे 17 जानेवारी 2014 रोजी आपल्या ताब्यात आला आणि त्या दिवशी पासून शासनाने, महाराष्ट्र शासनाने खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट झाली आणि तो दिवस आपण दरवर्षी साजरा साजरा करतो. आता तो 12 वर्षापासून आपण साजरा करत आहे आणि मी यामध्ये इन्व्हॉल्व आहे कारण माझे वडील वसंतराव गोपाळराव पाटील हे मंदिर समितीवर ट्रस्टी असताना हे त्यांनी दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाला मागं लागून ते आदेश घेतला, जो काही निकाल असेल तुम्ही जो जर का पुजाऱ्यांच्या बाजूने द्यायचा असेल तर तसा द्या, शासनाच्या बाजूने द्यायचा असेल तर तसा द्या, पण निकाल लावा, म्हणजे दोघांनाही मुक्त होईल, कुणीतरी ह्याच्यावर कायदेशीर किंवा हे काम करेल, यासाठी ही नियोजन म्हणजे मागं लागले आणि तो 15 जानेवारी त्या दिवशी निकाल लागला. पण 17 जानेवारी ज्या दिवशी निकालाची प्रत आली त्या दिवशी कुणीही ह्याचा ताबा घ्यायला तयार नव्हतं. आणि जर त्या दिवशी जर ताबा घेतला नसता, माझी आई आणि वडील या दोघांनी मिळून रात्री 1 वाजता आले आणि हे ताबा घेतला. जर त्या दिवशी ताबा घेतला नसता तर आदेश असा होता की जर तुम्ही सक्षम नसेल ताबा घेण्यास तर ते पुन्हा पूर्ववत आहे तशी मंदिर समिती तशीच राहील, म्हणजे जे पूर्ववत होतं तसंच राहील आणि मग त्यानंतर कधी भविष्यात ते निकाली लागणार नव्हतं. त्यामुळं हे सर्व ताबा घेणं गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाडा वडिलांचा आहे, त्यामुळे तो ताबा घेतलेला आहे.
मी त्या दिवशी रात्री यांनी मला म्हणले आपण पंढरपूरला जाऊ चल म्हणले. मी म्हणलं येते म्हणलं. मग आम्ही दोघं निघालो, आंघोळ करून चहा हे पिऊन घरातून दोघंच होतो गाडीत, पुढं कोणी नको मागं कोणी नको, मग दोघं गप्पा मारत निघालो आपलं. मग इथं आलो तर आमच्या भोवती सगळा पोलिसांचा गराडा होता. मग त्यांनी आम्हाला विचारलं तुम्हाला काही त्रास झाला का? नाही म्हणलं. तर मी म्हणलं एवढे पोलीस कशासाठी? मग त्यांनी सांगितलं असं असं बडवे उत्पाताची लोक पाटलांना घेराव घालणार होते म्हणून मग मला आणायला सांगितलं होतं असं त्यांनी सांगितलं. मग मी त्यांच्या बरोबर आली होती. तर त्या दिवशी अध्यक्ष नव्हते, मुख्य जे इथले असतात मंदिर समितीचे कुणीच व्यवस्थापक तेही नव्हते, म्हणजे कुणीच नव्हतं इथं. म्हणजे
कसं वाटलं त्या दिवशी?
खूप छान वाटलं. मग आमच्या दोघांच्यातून पूजा केली, आरती केली. मग.